मराठा आंदोलकांचा सुप्रिया सुळेंना घेराव, बॉटल फेकल्या, सीएम फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया आली समोर. गेल्या दोन दिवसांपासून आझाद मैदानावर मनोज जरांगे यांचे आमरण उपोषण सुरू झालं आहे. या आंदोलनाला अनेक आमदार खासदारांनी पाठिंबा दिलेला आहे. आज खासदार सुप्रिया सुळे यांनी आझाद मैदानावर जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी जरांगे यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. बाहेर निघताना मात्र सुप्रिया सुळे यांना मराठा आंदोलकांच्या विरोधाला सामोरं जावं लागलं. आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी यावर भाष्य केलंय. यावर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी भाष्य केलेलं आहे. devendrafadnavis बोलताना म्हणाले की असं करणं योग्य नाही. कुठलेही नेते तिथे गेल्यानंतर त्यांना योग्य वागणूक मिळायला हवी. घोषणाबाजी करणं, बाटल्या फेकणं योग्य नाही. द हुडदंगबाजबाजी करून काहीच मिळणार नाही. आम्ही मराठा समाजासाठी हिताचे निर्णय घेतले. मी आणि eknathshindeनी आरक्षण दिलं आहे. मराठा समाजाचे लोक आरक्षणाचा लाभ घेत आहेत असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षण आंदोलनावर बोलताना मुख्यमंत्री यांनी म्हटले की जरांगे पाटलांच्या मागण्यांकडे सकारात्मक दृष्टीने पाहतोय. आडमुठ्या भूमिकेने तोडगा निघत नाही. चर्चेतून निर्णय होतो. कायदेशीर अडचणीतून मार्ग काढण्यासाठी वेळ लागेल. कोर्टाच्या निर्णयाचा अवमान करून चालणार नाही. कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन आरक्षण दिल्यास ते टिकणार नाही. त्यामुळे मराठा समाजाची फसवणूक होऊ शकते असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.